अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे मोठा अपघात घडलाय. कांद्याने भरलेला एक ट्रक तिवसा शहरातील पंचवटी चौकात अचानक उलटल्याने काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक व कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे.
अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर बुधवारच्या पहाटेच्या सुमारास अपघात घडला. कांद्याने भरलेला एक ट्रक तिवसा शहरावरील पंचवटी चौकात अचानक उलटल्याने काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक व कांद्याचे मोठे नुकसान झाले. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील तिवसा शहरातील मुख्य पंचवटी चौकात बुधवारच्या पहाटे कांद्याने भरलेला ट्रक अचानक उलटल्याची घटना घडली. परभणी येथून कांदा घेऊन नागपूरच्या दिशेने जात असलेला ट्रक क्रमांक एम एच तेवीस ई पासष्ट तेहतीस पंचवटी चौकाजवळ आला असता रस्त्याच्या साईड पट्टा अचानक तुटला. त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि भरधाव ट्रक थेट राष्ट्रीय महामार्गावर पलटी झाला. या अपघातात ट्रक चालक मोहम्मद रियाजुल आणि सहचालक साजिद खान वयवर्ष पस्तीस राहणार परभणी हे दोघेही थोडक्यात बचावले. मात्र ट्रकमधील कांदा रस्त्यावर विखुरला गेला आणि ट्रकच्या दर्शनी भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचा पंचनामा करण्यात आला. तसेच क्रेनच्या सहाय्याने पलटी झालेला ट्रक बाजूला करून राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे काही काळ महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र रस्त्याच्या साईड पट्ट्याची अवस्था पुन्हा एकदा अपघातास कारणीभूत ठरत असल्याचे चित्र समोर आले आहे. संबंधित यंत्रणांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.